लोकसभा निवडणुकीसाठी उणे पुणे 4 महिने जे आहेत ते राहिलेले आहेत. पुण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्याला तयारी करताना पाहायला मिळते आणि आगामी जो पुण्याचा खासदार असेल तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच असेल असा विश्वास जो आहे तो शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी व्यक्त केलेला आहे. या सगळ्यावर बोलण्यासाठी स्वतः शहराध्यक्ष साईनाथ बाबर आपल्यासोबत आहेत. भाऊ, कालच तुम्ही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील भेट घेतली. या भेटीत नेमकं काय ठरलं?
काल माननीय राजसाहेब ठाकरे यांची माझी भेट झाली. त्यामध्ये पुणे शहराचं 2024चं दिनदर्शिकेचं प्रकाशन माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलं. त्याचबरोबर पुणे शहरातील काही संघटनात्मक बदल हे काही करणं गरजेचे आहेत. त्या संदर्भात माननीय राजसाहेबांना मी काही गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर राजसाहेबांनी काही सूचना मला पुणे शहरात पुणे लोकसभा मतदारसंघासाठी केलेल्या आहेत. त्याच्यावर सध्याला आमचं काम चालू आहे. त्यामध्ये शाखा न्याय बैठक असतील किंवा जे राजदूत असतील ते अजून कसे जास्तीत जास्त वाढवता येईल त्याच्यावर सध्याला आमचं काम सुरू आहे.
लोकसभेच्या अनुषंगाने काही चर्चा झाली का? तुम्ही स्वतःही तशी इच्छा व्यक्त केलेली आहे.
माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जर आदेश दिला तर नक्कीच लोकसभा मी सुद्धा लढवेल, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने चालतो. राजसाहेब ज्या ज्या दिवशी सांगतील की लोकसभा लढवायची तर नक्कीच पुणे शहरामध्ये लोकसभा लढवण्यासाठी मी सुद्धा इच्छुक आहे आणि राजसाहेब आदेश देतील त्यानंतर पुढची भूमिका ठरवेल.
मनसेचा पहिला खासदार पुण्यातून होणार असं म्हणायचं?
खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करते. त्याचबरोबर इतर पक्षांनी ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, ज्या लोकांनी ज्या उमेदवारांना निवडून दिलं ते सध्याला कुठं आहे तेच लोकांना कळत नाही. त्यामुळं लोकांना पर्याय महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिसतंय. त्यामुळं भविष्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खासदार पुण्यात नक्कीच दिसेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवार यांच्यासह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.